नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहेत. महाराष्ट्र Cabinet Meeting आचारसंहितेपूर्वीच शिंदे सरकारकडून आणखी सतरा निर्णय या संदर्भामध्ये आपण माहिती पाहून पाहणार असून Cabinet Meeting आचारसंहितापूर्वीच मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा धडाकेबाज पाऊस दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या मीटिंग मध्ये निर्णय आणि त्या निर्णयाचे टायटल महाराष्ट्र मंत्रिमंडळाने घेतलेले महत्वपूर्ण सतरा महत्वाचे निर्णयाचे स्पष्टीकरण. मित्रांनो, जाणून घेऊया स्पष्टीकरण. Cabinet Meeting राज्य पोलीस दलास आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर. राज्य मंत्रिमंडळाच्या सतरा महत्वाचे निर्णय आज पारित करण्यात आले आहे. Cabinet Meeting News शनिवारी दुपारी तीन वाजल्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता लागू होणार आहे. त्यापूर्वी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सतरा महत्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. राज्य सरकारच्या शनिवारच्या बैठकीत राज्य सरकारने पोलीस दलामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याचा परवानगी दिली आहे आणि याशिवाय संस्कृत, तेलुगू आणि बंगाली अकादमी साहित्य अकादमी स्थापन करण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर हाताने मैला उचलणाऱ्या प्रथेचे उच्चाटन करण्यासाठी रोबोटिक स्वच्छता यंत्र असलेली मॅन फुल कडून मशीन होल कडे ही योजना राबवण्यात येणार आहे. तसेच संगणक कडेही तातडीने निकाली काढण्यात येणार आहे. म्हणजे संगणकीय गुन्हे तातडीने निकाली काढण्यात येणार आहे. म्हणजेच सेमी ऑटोमॅटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवण्यात येणार नाही. आता आपण मंत्रिमंडळाने घेतलेल्या सतरा महत्वपूर्ण निर्णय जाणून घेऊया. निर्णय क्रमांक एक, उद्योग विभागाचा निर्णय आहे. या विभागातर्फे राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीतील इमारतीची शुल्क माफी. निर्णय क्रमांक दोन, वैद्यकीय शिक्षण विभाग निर्णय, तात्पुरत्या स्वरूपातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करणार, चौसष्ट अधिकाऱ्यांना नियमित करणार. तीन, गृह विभागाच्या निर्णय, मालमत्ता विद्रुपी करण्यासाठी आता एक वर्षाचा कारावास, दंडाचे स्वरूप सुद्धा वाढवले. चार, विधी व न्याय विभाग निर्णय, एकशे अडोतीस जलद गती न्यायालयासाठी वाढीव खर्चाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. पाच, सांस्कृतिक विभाग निर्णय, संस्कृत तेलुगू बंगाली अकादमी स्थापन करणार. सहा, सांस्कृतिक कार्य विभाग निर्णय, शासकीय व निमशासकीय जागावर आता मोफत चित्रीकरण करण्यास परवानगीस मान्यता प्रदान. निर्णय क्रमांक सात, इतर मागास विभागातील निर्णय, विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ पन्नास कोटी भाग भांडवल उभे करणार. निर्णय क्रमांक आठ, पशुसंवर्धन विभागातर्फे निर्णय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलास भरीव वाढ करण्यासाठी मान्यता प्रदान. निर्णय क्रमांक नऊ, सामाजिक न्याय विभाग निर्णय. हाताने महिला उचलणाऱ्या प्रथेचे म्हणजेच महिला जो असतो तो महिला उचलण्याच्या संदर्भाने हा शासन निर्णय घेतला असून हाताने महिला उचलणाऱ्या प्रथेचे उच्चाटन करणार. या ठिकाणी रोबोटिक स्वच्छता यंत्र असलेली मॅनहोल करून मशीनकडेही प्रोसिडिंग किंवा प्रोसेसिंग प्रकल्प राबवणार. म्हणजेच महिला उचलणाऱ्याचं मानवी काम समाप्त करून ते मशीनकडे देण्यात येणार आहे. सोप्या पद्धतीने सांगितलं. दहा, गृह विभागाचा निर्णय. संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार. सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबवण्यात येणार. अकरा, गृह विभागातर्फे घेण्यात आलेला निर्णय. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियलचा वापर करण्यास परवानगी देणार. बारा, परिवहन विभागातर्फे घेण्यात आलेला निर्णय. ऑटो रिक्षा चालक किंवा ऑटो रिक्षा टॅक्सी चालकासाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करून पन्नास कोटी रुपये अनुदान वितरण करणार. तेरा, महसूल विभागाचा निर्णय असून या निर्णयात भुलेश्वरीची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला यांना जिम खाण्यासाठी वाटप करण्यात येणार आहे किंवा वापर करण्यात येणार आहे. चौदावा निर्णय, गृह विभाग निर्णय. संगणकीय न्याय विज्ञान उत्कृष्ट केंद्र उभारणार. गुन्ह्याचा वेगवान उकल करण्यात येणार. पंधरा, सांस्कृतिक कार्य आणि विभागातर्फे निर्णय. सांस्कृतिक कार्य विभाग निर्णय. वृद्ध साहित्यिक व कलाकारांना पाच हजार रुपये मानधन. सोळा क्रमांकाचा निर्णय सामान्य प्रशासन विभागाने घेतला. राज्य अधिकारी महासंघाच्या कल्याणासाठी केंद्रासाठी वीस कोटी रुपये अतिरिक्त निधी मंजूर. आणि सतरावा आणि शेवट लास्ट मुद्दा, महसूल व वन विभाग निर्णय. या निर्णयात असं म्हटलं आहे, श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन एम I D C ला हस्तांतरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, एक ते सात निर्णयामध्ये आपण स्पष्टीकरण पाहिलं असता शिक्षण विभागावर एकही निर्णय न घेतल्यामुळे आता शिक्षण विभागातील कार्यरत लोकांनी कोणता निर्णय घ्यायचा तो त्यांनी स्वतः ठरवणे आणि त्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीत आपल्या मताची कदर करून कोणतं सरकार सत्तेवर आणायचं आहे हे एका तुमच्या मतावर अवलंबून आहे. याकरिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मात्र शेवटचं सांगतोय, सरकारने शिक्षण विभागासाठी अत्यंत कमी प्रमाणात आज निर्णय घेतलेले आहेत आणि कदाचित एखादा असा निर्णय असेल, निर्णय घेतला असेल परंतु तो बाहेर आला नसेल, नंतर तो सह्या होऊन बाहेर येईल, त्या तारखेत दाखवण्यात येईल, असंही सुद्धा होऊ शकतं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.